नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझी पहिला प्रथम पत्रकार बांधवाला माझी हात जोडून विनंती आहे, ही बातमी मुख्यमंत्र्यापर्यंत, उपमुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवावी. आज माझ्या गावातील नागरिक एक ओबीसी समाजाचा, म्हणजे 3 ऑपरेशन डॉक्टरनं सांगितले, पण आयुष्यमान भारत योजनेतून 3 ऑपरेशन असून 2 ऑपरेशन बसतात म्हणून सांगतात डॉक्टर, एक ऑपरेशन बसत नाही. ऑपरेशन ही ऑपरेशनच आहे. ही तिन्ही ऑपरेशन ह्या ओबीसी समाजाची बिरू कोळेकर याची तिन्ही ऑपरेशन या योजनेत बसावी अशी माझी <coughs> मुख्यमंत्र्याकडे विनंती आहे. फक्त काही तुमची गोष्ट कागदावरच आहे का? मी सुद्धा परवा गेलो होतो दवाखान्यात, परंतु त्या आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळत नाही, जनतेला कुठलाच लाभ मिळत नाही. ह्याची गुडघ्याची 3 ऑपरेशन आहेत, 2 बसतात, एक बसत नाही. ऑपरेशन हे ऑपरेशनच असतंय. तरी मुख्यमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्र्याला माझी विनंती आहे, त्याची तिन्हीचे तिन्ही ऑपरेशन बसावी. आज त्याचा हात फ्रॅक्चर आहे, पाय फ्रॅक्चर आहे, ह्या माणसानं करायचं कसं? दुसरी या जगात कुठलाच उपाय नाही. जर या माणसाची ऑपरेशन नाही झाली तर ह्या माणसाला आत्महत्येशिवाय कुठला पर्याय उरला या मुख्यमंत्र्यांनी सांगावा. जर या तिन्ही ऑपरेशन जर नाही बसली तर या उपमुख्यमंत्री मंत्र्यांना किंवा पंतप्रधानांना सुद्धा माझ्या सोलापूर जिल्ह्यात यांनी भाषणाला आले, कार्यक्रमाला आले, त्यांच्या कार्यक्रमात मी स्वतः आत्मदहन करीन, ही माझ्या आजाहीर आव्हान राहील.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.